जयसिंगपूर शहर विकास पॅनेल प्रचार सभा. जयसिंगपूरच्या नगरपालिका इतिहासात यड्रावकर कधीही लोकनियुक्त नगराध्यक्ष होऊ शकत नाहीत, हा इतिहास आहे. तो यावेळी कायम राहणार असा विश्वास माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला. यावेळी जमिनीवर आरक्षण टाकून पैसे लुटमारी करणारी टोळी हद्दपार करणार असल्याचे शेट्टी यांनी सांगितले. जयसिंगपूर येथे जयसिंगपूर शहर विकास पॅनेलच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते गणपतराव पाटील, माधवराव घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत जयसिंगपूर शहर विकास पॅनेलचा प्रचार शुभारंभ आज करण्यात आला. माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील, गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मराठा समाज सांस्कृतिक भवन येथे प्रचार सभा झाली आहे. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूरच्या नगरपालिका इतिहासात यड्रावकर कधीही लोकनियुक्त नगराध्यक्ष होऊ शकत नाहीत, हा इतिहास आहे, तो यावेळीही कायम राहणार असल्याचे सांगितले. यावेळी जमिनीवर आरक्षण टाकून पैसे लुटमारी करणारी टोळी हद्दपार करणार असल्याचे शेट्टी यांनी सांगितले. यावेळी माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष नीता माने यांनी नगरपालिकेत यड्रावकर यांनी केलेल्या भ्रष्टाचारावर टीकास्त्र सोडले. प्रॉपर्टी कार्ड काढून देतो म्हणून आठ वर्षे राजकारण केलं, मात्र कार्ड काढले नाही अशी टीका केली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांनी शिरोळ तालुक्यात दोन हजार आणि जयसिंगपूरमध्ये दोनशे कोटीच्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाला आहे, लवकरच जयसिंगपूरमध्ये ईडी लागणार असल्याचे सांगितले. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांनी मी जयसिंगपूर शहराचा मालक नाही, सेवक म्हणून काम करणार असल्याचे सांगितले. तर माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे यांनी जयसिंगपूर शहरातील आरोग्य व्यवस्था कोलमडली असल्याचे सांगितले.
मी गरिबी फार जवळनं बघितलेली आहे. आणि मग एवढ्या मोठ्या धनदांडग्या लोकांच्या समोर लढत असताना आमचे जनगण पाटील साहेब माझ्या उमेदवारीसाठी प्रचंड प्रयत्न करत होते आणि त्यांनी राजू शेट्टी साहेबांना सांगितलं की साहेब, हाच उमेदवार पाहिजे. शेट्टी साहेब म्हटले की माझा पूर्वीचा अनुभव बघता अनेक लोकांनी माझी फसगत केली, मी आता विश्वास ठेवायला घाबरायला लागलोय. मी शेट्टी साहेबांना सांगितलं, साहेब ह्यावेळी तुमची फसगत व्हायची आता थांबणार आहे, माझ्यासारखा माणूस तुम्हाला मिळालेला आहे. आणि साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला. ह्या सगळ्यांना मी या ठिकाणी एक आश्वासित करू इच्छितोय, सुदर्शन कदमचा जीव गेला तर चालेल, पण मी गुवाहाटीला जाणार नाही.
अनेक.
फिक्स परमनंट मेंबर आहेत. ह्या गल्लीत यो, ह्या गल्लीत यो, त्या गल्लीत यो, त्या वार्डात यो, ह्यांना ती सोडून माणसाने दुसऱ्या राजकारणात यायचं नाही. त्यांनी सांगतील त्या माणसाने यायचं. आणि ही वृत्ती बदलण्यासाठी ही आघाडी आता मैदानात आलेली आहे. जयसिंगपूर हे काय बांगलादेशातलं नाही, जयसिंगपूर काय पाकिस्तानातलं नाही आणि त्यांच्या काय मालकीचं पण नाही. जयसिंगपूर नगरीतला रोज कामाला जाणाऱ्या सामान्यातला सामान्य माणूस आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस वर्षाला फाळा भरतोय म्हणून यांची मस्ती चालते. जर तुम्ही फाळा भरला नाही तर यांच्याकडे एक रुपया सुद्धा मिळाला नसता. पैसे गोट देणार तुम्ही आणि त्या पैशातून झालेला विकास यांनी सांगायचं आम्ही दोनशे कोटीची कामं केली. दोनशे कोटीची कामं केली तर लोकांनी सुद्धा खिशातला घामाचा पैसा कर रूपानं तुम्हाला दिलेला होता. त्यामुळं तुम्ही काय शानपणा सांगायची काय कारण नाही. मध्ये नीताताईंनी सांगितलं होतं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल आता बऱ्याच लोकांनी बोलले, महाराजांचा पुतळा पाहिजे होता.
पण लक्षात ठेवा, इथून पुढच्या काळामध्ये जर कोण काही गडबड करायला प्रयत्न केला, कारण आता दादा परिस्थिती अशी झाली आहे, वरचं तेवढं मला द्या, खालचं तुमचं तुम्ही बघा, म्हणून या पद्धतीवरती आता रस्त्यावरती प्रचार सुरू झालाय. एक मत तेवढं मला द्या, खालचं तुमचं तुम्ही बघा. अहो वरचं काय आणि खालचं काय ते दादा बोलले की नाही, कप बशी आणि कपाट विरोधकांना करून टाकू सपाट. हीच परिस्थिती आता या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि ह्या इतिहास केवळ तुम्ही घडवणार आहात. वैचारिक, धनदांडगे, व्यावसायिक, श्रीमंत माणसं, काय आलं काय गेलं फरक पडत नाही साहेब त्यांना बऱ्याच वेळेला, कारण ते स्वतः सक्षम असतात. परंतु आज त्यांनी पण विचार करणं गरजेचं आहे आणि तुम्ही तर जास्त विचार करणं गरजेचं आहे. येणारा प्रत्येक निधी आम्ही टॅक्स पेयर भरत असतो आणि तो प्रत्येक निधी तुमच्यासाठी खर्च करायचा असतो, याच्यासाठी निवडून गेलेले लोकप्रतिनिधी कटिबद्ध असतात. दोन हजार कोटींचा विकास केवळ कागदावर राहिला, दोनशे कोटीचा विकास केवळ कागदावर राहिला, तो जमिनीवरती उतरवायचा असेल तर तुम्हा सर्वांना आमच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाला बहुमताने पूर्णच्या पूर्ण पॅनल त्या ठिकाणी जयसिंगपूरच्या नगरपालिकेमध्ये पाठवावं लागेल आणि तसं आवाहन मी तुम्हाला या ठिकाणी करून देते. सगळ्यात मोठा मुद्दा आहे आमच्या दादा.
असं म्हणणारे आम्ही काही माणसं नाही आहे. तेव्हा सांग सांगायचा उद्देश एवढाच आहे की आम्ही हे सव्वीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुमच्या समोर मोठ्या विश्वासानं देत आहोत. यशाची परंपरा आमची फार मोठी आहे, लक्षात ठेवा. या जयसिंगपूर शहरामध्ये जेव्हा जेव्हा लोकांच्या मधून नगराध्यक्ष निवडायचा प्रसंग आला तेव्हा लोकांच्यातून पहिले निवडून आलेले लोकांच्यातले नगराध्यक्ष डॉक्टर एस के पाटील हे सुद्धा आमच्याच बाजूचे होते, हे लक्षात ठेवा. त्यांचे चिरंजीव आज आमच्याबरोबर आहेत डॉक्टर श्रीवर्धन पाटील. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा जनतेमधून नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली, त्यावेळी सुद्धा यड्रावकरांचा उमेदवार पडला आणि तिथं अपक्ष उमेदवार निवडून आलेला होता सावित्री कुंभार. त्याच्यानंतर एकदा पोटनिवडणूक झाली जनतेतल्या नगराध्यक्ष पदाची आणि त्यावेळी मी नुकताच आमदार झालेलो होतो. त्यावेळी सुद्धा यांच्या उमेदवाराचा सणसणीत पराभव करून वंदना डोंगरेंना आम्ही नगराध्यक्ष केलेला होता जनतेच्या मतातून. त्याच्यानंतर नीता माने गेल्या वेळी आम्ही सगळ्यांनी मिळून निवडून आणलं. म्हणजे जनतेतून जेव्हा नगराध्यक्ष पदाची निवडणूक होते त्यावेळी यड्रावकरांचा पराभव हा सपशेल ठरलेला असतो. हा जयसिंगपूरचा नियम आहे. आणि म्हणून सुदर्शन कदम तुम्हाला विजयाची संधी आहे आणि त्यात तर आज तुमचा वाढदिवस आहे म्हणून ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो.